नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. यावरील मालिका TRPमध्ये अव्वल स्थानी असतात, त्यामुळे आपल्याला नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. अशातच स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये वेगळेच ट्विस्ट दाखवण्यात आले आहे. यामध्ये मुख्य अभिनेत्रीचा मृत्यू दाखवण्यात आला आहे, त्यामुळे प्रेक्षकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. नुकतंच या मालिकेचा प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये सावनी मिहिकाचा खून करताना दिसत आहे. सावनी ही मिहिकाच्या तोंडावर उशी ठेवून मारत आहे. स्टार प्रवाहने हा प्रोमो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की सावलीने घेतला मिहिकाचा जीव. त्यामुळे या प्रोमोवर लक्षात येते की मिहिका या पात्राचे निधन होणार आहे. मिहिकाची भूमिका अमृता बने हिने साकारली आहे. तर मित्रांनो, मिहिकाचा मृत्यू झाल्याने अमृता बाहेर पडण्याची शक्यता वर्तवली आहे. यावर प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. प्रेक्षक म्हणतात, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला असले ट्विस्ट दाखवायला. असा फालतूपणा पाहून आम्हाला खूप राग येत आहे. मालिकेत काहीतरी चांगलं शिकण्यासारखं असावं, असं मारहाण करू नये, असं म्हणत प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहताय का आणि या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.